Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
युवा एकसाथ फाउंडेशनच्या वतीने 9 फेब्रुवारी रोजी होणार प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे जाहीर व्याख्यान. युवा पिढीने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे केले आवाहन. युवा एकसाथ फाउंडेशन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अहमदनगर शहरात गेली वर्षभरापासून विविध सामाजिक उपक्रम राबविले जात असून असाच एक जाहीर कार्यक्रम शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत शहरातील नंदनवन लॉन येथे मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. वयात येत असताना मुलामुलींमध्ये शारीरिक बदल आणि वैचारिक बदल घडत असतात. सोशल मीडियाच्या चुकीच्या वापरामुळे मुलं आणि मुली प्रेमाच्या नावाखाली भरकटली जातीये. त्याचा सामाजिक आणि मानसिक त्रास त्यांच्या जन्मदात्या मातापित्यांना होत असतो. त्यानंतर विशेषतः मुलामुलींनाही पश्चाताप होतो. मात्र यावेळी हातातून वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे युवा परिवर्तनाचा मुद्दा पकडून या विषयावर उत्तमरित्या संवाद साधणारे, मुलामुलींमध्ये परिवर्तन घडवून आणणारे सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे जाहीर व्याख्यान आयोजित केले आहे. या कार्यक्रमातून मुलामुलींना भविष्यासाठी चांगले विचार, संस्कार मिळणार आहे. त्यामुळे आदर्श युवा पिढी निर्माण होण्यास हातभार लागणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष रोहित काळोखे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
मी रोहित अशोक काळोखे, युवा एकसाथ फाउंडेशनचं फाउंडर. मी एक वर्षापासून आपण गरीब लोकांना, रस्त्यावरच्या लोकांना आपण डोनेट करतो. लहान मुलांना आपण जेवढी गरज पडेल आपण तो तिथपर्यंत आपण पोचत असतो. आणि आत्तापर्यंत आम्ही अनाथाश्रमात फॅन वाटप म्हणा किंवा मिक्सर वाटप म्हणा, असे कार्यक्रम विविध ठिकाणी आम्ही केलेला आहे. किराणा वाटप म्हणा, आम्ही रोडवरच्या व्यक्तींना आम्ही खाऊ वाटप म्हणा, वही वाटप म्हणा, शालेय वस्तू म्हणा, आम्ही असे वाटप केलेलं आहे. आणि आमच्या फाउंडेशनला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्या एका वर्ष पूर्ण निमित्त आम्ही वर्धापन दिन निमित्त आम्ही एक युवा परिवर्तन कार्यक्रम केलेला आहे. युवा परिवर्तन कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की वसंत हंकारे म्हणून मोठे प्रबोधनकार आहेत, त्यांना आपण इन्व्हाइट केलेला आहे. आणि त्यांचा हेतू असा आहे, आपलं युवा पिढी आहे ते सोशल मीडियामुळे जी बाहेर दुर्लक्ष होत आहे त्यांच्यावर, त्यांना आपल्याला प्रबोधन करायचं आहे व त्यांच्यावर चांगले संस्कार मिळण्यासाठी आपला हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त पोहोचण्याचा आम्ही कार्य करत आहे, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. सोशल गोष्टीमुळं किंवा आजकाल जे मुलं मुली पळून जातात ते किंवा काही गोष्टी त्यांना इम्पॅक्ट होतोय की आईवडिलांना त्याच्यावर इम्पॅक्ट पडतोय, आईवडिलांना पश्चाताप होतोय याचा, त्याच्यामुळे हा संस्कारदीप कार्यक्रम आपण नंदनवन लॉन इथे आपण शुक्रवारी या 9 तारखेला 11 वाजता युवा परिवर्तन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण तिथे दिव्यांग लोकांना व्हीलचेअर वाटप करणार आहे.
रक्तदान शिबिरचं पण आयोजन केलेलं आहे आणि सर्वांना आम्ही आयोजित करतो, सर्व मुलं मुलींना व आईवडिलांना आयोजित करतो की पालकांना पण आयोजित करतो की सर्व मुला मुलींना नक्की या कार्यक्रमाला घेऊन या. नक्की संस्कार होण्याचे कार्य आम्ही करत आहोत आणि मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.